1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. ऊसाची जाडी पहा एवढी आहे. ऊसाच्या कांडीचा पेरा हा एवढा आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत 15012 या व्हरायटीच्या ऊसाच्या फळात आज आपण आलेलो आहेत. तर या नवीन होतकरू शेतकऱ्यांनी हा नवीन ऊसाचा प्लॉट हा लागवड केलेला आहे. तर या ऊसाच्या लागवडीविषयी अथवा त्या व्हरायटीविषयी या शेतकऱ्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव आसरुबा हरिदास चेडे, राहणार वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
पत्ता? बरं, ही कुठली व्हरायटी आहे?
ही 15012 ही जातीची व्हरायटी आहे.
बरं, ही लागवड कधीची आहे?
या लागवडीची दिनांक आहे 14 डिसेंबर 2024.
लागवड कशी केलेली आहे नेमकी?
लागवड ही एक डोळा एक टिपरी एक डोळा पद्धतीने केलेली आहे. 5 फूट सरी आणि 1.5 फूट दोन डोळ्यामधील अंतर अशा पद्धतीची ही लागवड केलेली आहे. कांडी लागवड केलेली आहे.
बरं, ह्या व्हरायटीची तुम्ही निवड करण्याचं कारण काय नेमकं?
ह्या व्हरायटीचं निवड करण्याचं कारण म्हणजे ही व्हरायटी एकतर जास्त फुटवा देणारी व्हरायटी आहे. कांडी लांब, पेरा लांब आहे आणि जाडी सुद्धा भरपूर आहे. आणि या फळाची प्रत्यक्ष मी कळंब या ठिकाणी पाहणी केली होती, त्यानंतर हा निर्णय घेतला.
ह्याला आता लावून किती दिवस झालेले आहेत तुम्हाला?
आता हा लावून हा एक 10 महिन्याचा, 10 ते 10.5 महिन्याचा प्लॉट आहे.
नवीन नवीन प्लॉट आहे.
नवीन प्लॉट आहे.
पण या ऊसाची जाडी ही खूप चांगली आहे आणि उंची पण चांगली आहे. तर या ऊसाच्या उत्पादनात तुम्हाला किती अपेक्षित उत्पादन मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
आता या वर्षी नवीन शेतकरी असल्यामुळे आणि बऱ्याच गोष्टीची माहिती नसल्यामुळे सुरुवात आहे, त्यामुळे 70-75चा एकरी अवरेज येईल असं वाटतंय मला.
12 महिन्यानंतर तोड केल्यानंतर.
12 महिन्यानंतर तोड केल्यानंतर.
बरं बरं. रायाचं खत व्यवस्थापन कसं केलं अथवा त्याच्या तणाचं निर्मूलन कसं केलं याविषयी थोडी माहिती द्या.
याची लागवड 14 डिसेंबरला कांडी औषधामध्ये बुडवून लेबरच्या साह्यानं करून घेतली. त्याच्यानंतर एक 20 ते 25 दिवसांना पहिली आळवणी दिली. अशा प्रकारे 3 आळवण्या दिल्या आणि 2 खताचे डोस आणि ड्रीप मधून काही खतं ड्रीपवर लागवड केलेली आहे. अशा प्रकारे खत
खतं कोणते कोणते टाकले तुम्ही?
खत आता बेसल डोस मध्ये पोटॅश, युरिया म्हणजे असे बरेच प्रकारचे खत बेसल डोस.
बर. तणासाठी काय केलं तुम्ही?
तणासाठी त्याचे एक पहिली वेळेस एक तणनाशक मारलं होतं एक 30 ते 35 दिवसांनी आणि त्यानंतर एक खुरपणी केली होती.
हा. बर. पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल काय सांगाल?
पाणी व्यवस्थापन आपण ड्रीप ची व्यवस्था केलेली होती. सगळं पाणी काय आहे ते ड्रीपद्वारे दिले.
ड्रीपच्या माध्यमातून 16 mm चा केलेला आहे का तुम्ही?
हा, 16 mm चा ड्रीप आहे,
बर बर. पाण्याची म्हणजे बोर आहे की विहीर आहे काय?
बोरवर आहे.
बर बर. हा किती एकरचा प्लॉट आहे?
हा 2 एकरचा प्लॉट आहे.
बरं, या ऊसाच्या व्हरायटीला ही चांगला तर ऊस दिसतोय, पण याला काही रोगराई काही येते का?
हो, रोगराई याला खोडकीड आणि बाकीच्या जातीला 265 ला जसा तांबोरा वगैरे पडतो तसा ह्या जातीला बाकीचा तांबोरा वगैरे पडत नाही. आणि मध्येच तर एक पांढरी माशीचा प्रभाव थोडा जाणवला होता, त्यावेळेस एक फवारणी केली ड्रोनद्वारे, तिथेही पण आटोक्यात आली.
हा. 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 नाही नाही, या वर्षी थोडं ते ऊसाचं म्हणजे पावसाने मे महिन्यापासूनच धुमाकूळ घातल्यामुळं याला प्रतिकूल परिस्थिती होती. त्या परिस्थितीत सुद्धा हा तुम्ही जो ऊसाचं उत्पादन हा घेतलाय म्हणजे तुमचा कसा विचार केला तर तुमचा जिल्हा म्हणजे दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थिती पाहता हे ऊसाचं जे उत्पादन आहे ते खूप छान आणि चांगले काढल्यासारखं असं वाटतंय मला. तर याविषयी तुम्ही तुमचा व्यवसाय, मला असं कळतंय की तुमचा व्यवसाय हा ऊस तोड वाहतुकीचाही होता, मग त्या त्या माध्यमातून तुमच्या त्या अभ्यासातून तुम्हाला काही त्याचा काही फायदा झाला का?
हो, खूप फायदा झाला. कारण त्या ऊस तोडणीच्या माध्यमातून असं जाणवलं की बऱ्याच ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळाल्या, त्यांच्या लोकांचं बोलण्यातून ह्याच्यातून कसं व्यवस्थापन आहे. आणि आपली जी जुनी पद्धत आहे कांडी बुडवून लावण्याची, ती पद्धत माझ्या मते योग्य नाही.
हा. हम्म.
हा एकतर रोप लागवड करा, नाहीतर एक डोळा कांडी लागवड करा. एकतर बेणं कमी प्रकारचं लागतं आणि बेणं व्यवस्थित, आणि बेणं हे पहिल्या वर्षीच 8 ते 9 महिन्याचंच असावं.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेणं आपल्या बेणे खर्च हा कमी होतो त्या लागवडीमध्ये.
हा. तुम्हाला एकरी किती खर्च आला समजा लागवडी करता?
आता हा लागवडी करता मला हा 2 एकर साठी एक 1400 ते 1500 किलो बेणं लागलं.
बर.
आणि मजुरीसाठी किती लागला खर्च?
मजुरीसाठी एक 6,000 ते 7,000 रुपये मजुरीसाठी जाईल.
बर बर. या ऊसाला तुम्ही अंतर्गत मशागतीसाठी बाळ भरणी म्हणा, लहान भरणी, मोठी भरणी असे केल्या जातात, त्याविषयी काय सांगाल?
आता हे काय झालं, आपल्याला फक्त दोनच भरणी करता आल्या पावसामुळे. यंदा पाऊस मे मध्येच चालू झाल्यामुळे पहिली सुरुवातीला एक बैलानं आपण पाळी घालून घेतली, दुसऱ्या वेळेस ट्रॅक्टरनं थोडी थोडी दुसरी माती लावून घेतली आणि ज्यावेळेस तिसरी भरणी करायची वेळ आली त्यावेळेस पाऊस खूप झाला, वापसाला जमीन आल्या न आल्यामुळे तिसरी पाळी काय याला घालता आली नाही.
हा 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 हा. बर. मग ह्या जर शेतकऱ्यांना काही ह्या ऊसाच्या लागवडीविषयी जर सल्ला द्यायचा असेल तर काय सांगाल तुम्ही?
तर ही जात माझ्या अनुभवानुसार जात खूप चांगली आहे आणि रिकव्हरीला पण आहे आणि कारखाना पण या जातीला घेतो आणि जाडी खूप चांगली आहे आणि ॲव्हरेज पण चांगला येतो.
प्राधान्याने नेतात. माझं येते गावात बरं.
अशामुळे ही जात माझ्या मते शेतकऱ्यासाठी योग्य आहे.
तर हे जर पुन्हा शेतकऱ्याला जर बेणं हवं असेल समजा, तर तुम्ही बेणं उपलब्ध करून देऊ शकता का यातून?
जमते.
हो, आपल्याकडे आता सध्या याचं बेणं आहे.
बर.
बेणं आणखीन 2 महिने ऊस तुटेपर्यंत याचे बेणं उपलब्ध आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधून बेणं घेऊन जाऊ शकता.
तर मित्रांनो, या शेतकऱ्यांचा खाली नंबर देत आहोत, त्या नंबरवर जर तुम्हाला या शेतकऱ्याकडून या व्हरायटीचं बेणं पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. बरं, आता ही ऊस तर तुम्ही कधी तोडणार आहात नंतर?
आता हा ऊस आपण एक 13 महिन्यानंतर हा ऊस तोडणार आहोत.
बर बर. तर
म्हणजे जवळपास आता हा ऊस जानेवारीमध्ये संक्रांतीच्या आसपास हा ऊस तुटला जाईल.
मित्रांनो, या शेतकऱ्याचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही नक्कीच सांगा आणि या व्हरायटी विषयी तुम्हाला काही अडीअडचणी असले तर कॉमेंट करून सांगा. किती कांड्यापर्यंत पाला काढला तुम्ही?
हा एक 7-8 कांड्यावर असताना त्याचा एक पाला काढून सरीमध्ये दाबला होता.
असं आहे का?
हा,
तर हे मित्रांनो, हे नवीन शेतकरी म्हणजे किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला ऊसाचा?
ऊसाचा एक 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे.
बर बर. तर हे बबलू चेडे म्हणतात त्यांना, आसरुबा चेडे. तर हे प्रशांत चेडे, पिंटू चेडे सर्व एकाच भागातले शेतकरी असून हे उत्कृष्ट ऊस उत्पादक घेणारे सर्व शेतकरी असून आणि उस्मानाबाद जिल्ह्यात सारख्या दुष्काळी भागात सुद्धा कसं चांगलं उत्पादन ऊसाचं घेतलं जात आहे याचाही समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण आदर्श घालून देऊ. तर हे ऊस हा उत्कृष्ट प्रतीचा आला असून हा ऊस पूर्णतः लोळलेला आहे. धन्यवाद.